नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हैद्राबादच्या रूग्णासाठी विमानाने रक्तपुरवठा. हैदराबाद येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये बायपास सर्जरीसाठी 61 वर्षाचा रुग्ण युसुफ जानिमिया हे दाखल झाले होते. त्यांची शस्त्रक्रिया करण्यापूर्वीच्या सर्व चाचण्या करण्यात आल्या. त्यात धक्कादायक गोष्ट समोर आली, ती म्हणजे या रुग्णाचा रक्तगट जगातील दुर्मिळ असा बॉम्बे ब्लड ग्रुप हा असल्याचे निदर्शनास आले. कारण या रक्तगटाचे रक्तदाते पूर्ण भारतात केवळ 179 आहेत. ऑपरेशन दरम्यान बॉम्बे ब्लड ग्रुप रक्ताची गरज भासली असता सर्व ब्लड बँकची शोध मोहीम सुरू झाली. दुर्मिळ रक्तगट असल्याने रक्त उपलब्ध झाले नाही. डॉक्टर व नातेवाईक चिंतेत होती. दरम्यान सोशल मीडियाचा वापर करून मेसेज सगळीकडे पाठविण्यात आला. तासगावमधील बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया अध्यक्ष विक्रम यादव यांनी मेसेज पाहिला असता त्यांनी रक्तदाते शोधण्यास सुरुवात केली. त्यांनी कोल्हापूर येथील सुनील भोसले, ऋतुजा कुसाळे व सांगलीचे सुशांत जाधव यांना याबाबत विनंती केली. त्याप्रमाणे सर्वांनी कोल्हापूर येथील ब्लड बँक येथे रक्त संकलन करण्यात आले. सर्व तपासणी करून ते रक्त हवाई मार्गाने कोल्हापुर हुन हैद्राबाद येथे पाठविण्यात आले. यासाठी विक्रम यादव, महेश चौगुले, सूरज देशमुख, सचिन गुरव, प्रणोती कोमटेकर, विजय कुसाळे, करीम अहमद यांनी यासाठी प्रयत्न केले. रक्तदात्यांचे आभार डॉक्टर व सदर पेशंटच्या नातेवाईकांनी मानले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
नमस्कार. ब्लड डोनेशन केल्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. आम्ही ब्लड डोनेट करतो, तुम्हीही करा. आणि बॉम्बे ब्लड ग्रुपसाठी जर कधीही रिक्वायरमेंट आली तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे 9970018001.
नमस्ते, मी ऋतुजा विजय कुसाळे. युसुफ मिया, अपोलो हॉस्पिटल हैदराबाद यांना बॉम्बे ब्लड ग्रुपची गरज होती. त्यासाठी मी स्वतः ऋतुजा कुसाळे, सचिन पाटील आणि सुनील भोसले सर यांनी ब्लड डोनेट केले असून हे ब्लड उजळाईवाडी एअरपोर्ट कोल्हापूर इथून हैदराबाद एअरपोर्ट येथे ट्रान्सपोर्ट होत आहे.
नमस्कार. ब्लड डोनेशन केल्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. आम्ही ब्लड डोनेट करतो, तुम्हीही करा. आणि बॉम्बे ब्लड ग्रुपसाठी जर कधीही रिक्वायरमेंट आली तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे 9970018001. धन्यवाद.